नमस्कार सर्वांना, शुभ दुपार.
काय व्हिडिओ काढतोय का काय?
हम्म व्हिडिओ काढ. चला आता आपल्याला तूप भरायला जायचे. यश तू येतो ना? होय रे. हा हा म्हणतोय तर खरं.
टाकून आणायला.
चला आता तूप भरूया. तुपाच्या खूप साऱ्या कालच्या व्हिडिओमुळं खूप साऱ्या अशा छान कमेंट पण आल्या आणि ऑर्डर पण आल्या. अशाच ऑर्डर टाका, पटपट पटपट ऑर्डर टाका. तुम्हाला दिवाळीपर्यंत तुम्हाला आपलं माऊली तूप मिळून जाईल. तर नक्की ऑर्डर टाका. तुम्हाला मी तुपाची बी प्रोसेस काय आहे ते दाखवते. सगळी काय प्रोसेस मला दाखवता येणार नाही, कारण सगळी प्रोसेस दाखवायचं म्हणलं ना एक दिवस अख्खा लागेल, त्यामुळं सगळी प्रोसेस मी दाखवत नाही. तुम्हाला लोणी कडावताना आणि दहीही मिक्स केलेलं मी सगळं दाखवते. सगळ्यांचं असं म्हणणं आहे की मला आम्हाला सगळी प्रोसेस दाखवा, मग आम्ही सगळी प्रोसेस ही दाखवू, कारण एकदम शुद्ध आणि कसलीही भेसळ नाही. मी शंभर टक्के गॅरंटी देते. आपलं तूप एक नंबर आहे, ओरिजिनल आहे, त्याच्यामुळं तुम्ही नक्की एकदा घेऊन बघा. आता तूप भरताना तुम्हाला दाखवतो कसं भरतोय आम्ही ती आणि किती वेळा गाळावं लागतं त्याला. तुपाचं जे जे तूप बनवतात ना त्यांना सगळ्याला माहिती की तूप कसं आहे आपलं आणि किती वेळा गाळावं लागतं आणि किती वेळा त्याच्यात विहिरी येते. तर आम्हाला तीन ते चार वेळा तूप गाळावं लागतं त्याच्यामुळं. आणि तुम्हाला जी देणार आहे ती चांगलं देणार आहे तूप आणि एकदम शुद्ध तूप आहे. आणि ती माऊली तूप आपलं एकदा तुम्ही घेऊन बघा. आणि फोन नंबर बी तुम्हाला सांगते मी, सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस. तरी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच सांगेल की किती नंबर आहे माझा ते. बरं, आणि सगळ्यांना गोष्ट सगळ्यांसाठी मी ज माझं जर कोणाला व्हिडिओ आवडत असतील आणि असंच आम्हाला शेतकऱ्यांना जर तुम्ही असं सपोर्ट करायचा असेल तर माझ्या माझ्या व्हिडिओला नक्की तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर आता चाललंय आमचं सगळ्यांचं काम. हा ना तारा, आमच्या ताराबाईचा डान्स बघितला का काल सगळ्यांनी?
हा, काम चाललंय.
इन्स्टावर टाकलाय, सगळ्यांनी छान अशा कमेंट केल्यात मस्त आणि लाईक पण केलंय, फॉलो केलंय सगळ्यांनी मस्त. असं कसं काम करता करता आम्ही पण असं थोडाफार एन्जॉय करतो का हो, त्याच्यामुळं चालतं आमचं असं थोडं.
इकडे बघू शकता, काल परवा मी एवढ्या भरण्या पॅकिंग केलं, पण आता बरणी एक किलोचे इथे फक्त दोन भरण्या राहिल्या शिल्लक, बघू शकता. आणि अर्धा किलोच्या काय आहेत एवढ्या, पावशेरच्या पण थोड्या आहेत. आणि असं एकंदरीत आपल्या तुपाला छान अशी मागणी आहे. ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी एकदा नक्की संपर्क साधा, कारण एवढं तूप आपलं जातंय एकदम छान असं मस्त असं वाटतंय. आणि इकडं चालली साफसफाई. काय दूध, हम्म दुधाचं पॅकिंग, दुधाचं चाललंय त्यांचं, काय थोडं थोडं चालू असतं.
दूध.
तिकडं पनीरचं दूध घेतलंय आम्ही, बघू शकता. आणि असं साठ त्रेसष्ट त्रेसष्ट झालंय. बंद करू का? दूध घ्यायचंय का? बर, चला चला चला. एकंदरीत खव्याचं दूध आहे आपलं, बघू शकता. वापरायचं तर तिकडून दिसाना थोडं खव्याचं दूध. आणि त्या मशीनमुळं आवाज येत नाही, त्यामुळं मी लय व्हिडिओ काढत नाही. ते व्हिडिओ काढणं सगळ्या लोकांची हीच कमेंट आहे की व्हिडिओ काढत नाही, व्हिडिओ काढत नाही. तर व्हिडिओ बघा हे असं होतं, त्याच्यामुळे आवाज येत नाही.
सक्सेसफुल.
हा, इकडं आमचा बॉयलर बॉयलरवर चालू असतं काय गरम पाणी दिसतंय, चालू दाखवलं की ठीक आहे.
बघायचं अजून. हा.
एवढा जाळ लागतो आम्हाला हा रोज. तिकडं आम्ही कणसं बी भाजून खातो होय, कणस. पण आज माझी चतुर्थी उपास आहे, त्यामुळं मी नाही खाणार. मस्त असं कणीस भाजले बॉयलरमध्ये. आणि एवढं सरपण लागतंय आम्हाला, एवढं सरपण लागतं. आणि ही एक चुली चुलीवरच केल्या केल्यागत पद्धत आहे, त्याच्यामुळे ही एवढं सरपण आम्हाला लागतंच. आता हे पंधरा दिवसात सगळं सरपण संपून जाईल, एवढं सरपण लागतं बॉयलरला, कारण सरपणाशिवाय बॉयलर चालत नाही, त्याच्यामुळं. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ, म्हणजे परवा पण टाकला होता, पण असं रोज व्हिडिओ टाकता येत नाही मला, कारण की आमचं कामामुळं, कारण एवढ्या ऑर्डर येतात व्हिडिओ काढाय. आता पोरं शाळेत जातात, उन्हाळ्याचं जमत होतं, पोरं शाळेतनं घरी राहिली की व्हिडिओ काढायची. आणि एकदम छान असं ऊन पडलंय आता. पाऊस दोन दिवस इतका पाऊस आला, इतका पाऊस आला की आम्हाला घरातनं बाहेर पण हलता येईना, एवढा पाऊस आला.
त्याच्यामुळं मस्त असं वाटतंय. आणि इकडं बघा डाळिंबाची बाग ही बघू शकता, ही डाळिंबाची बाग आहे. मी आले तुळशीची पानं न्यायला. बघा अशा प्रकारे लोणी टाकलेलं आहे, तुम्हाला दाखवते. ते लोणी आता थोडंसं पातळ होत आलंय, बघू शकता. हे सगळं लोणी आहे. गाईचं असं पातळच असतं हे बघा, बघू शकता असं तार सारखं ते. आणि मुरलंय ना हे, त्याच्यामुळं असं दिसतंय. ही पॅकिंग असं करतो आम्ही. हे बघा आतून एक शिलिंग आहे, आता वरून त्याला चिकट टेप लावलाय आणि वरून एक कॅरी बॅग लावली. ही अर्धा किलोची बॉटल आहे आणि ही एक एक किलोची असं पाऊच पॅकिंग. हे असं आपलं मोठं बरणी पॅकिंग चालू आहे ह्याची. आमची मधुरा पॅकिंग करते, चाललंय पॅकिंग करायचं तिला. आता मला पत्ते लिहायचं, तिला पॅकिंग करायला लावली हाय ना बाळा. झालं आता.
पाठव मला पत्ता पाठव.
हा पत्ता देते की लिहून तुला आता लगेच.
पाठव मला.
हां चालतं. एवढं कुरिअर आहे आज तीस किलो आहे. आणखीन ऑर्डर येतात येतात तरी पण तुम्ही पटपट पटपट ऑर्डर टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दिवाळीपर्यंत तूप भेटेल. है ना मधुरा? आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.